आलेलो आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य असं की पूर्वीच्या काळी शिक्षणाचा स्त्रियांना अधिकार नव्हता, शूद्रांना कसल्याही प्रकारचे अधिकार नव्हते, त्यांच्यावर प्रचंड असे अन्याय केले जात होते आणि याला कुठंतरी वाचा फुटावी आणि त्यांचा शिक्षणाचा मार्ग मोकळा व्हावा या दृष्टीनं महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेलं शिक्षणाचं जे कार्य आहे हे खरोखर अतुलनीय असं कार्य आहे. त्यांना जी साथ दिली ती मायमाऊली ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी, त्यांनी सुद्धा त्यांच्या पायावर पाऊल ठेवून समाजकार्य अतिशय नेटानं किंबहुना त्यांच्यापेक्षाही एक पाऊल पुढं नेलेलं आहे. आणि सावित्रीबाईंनी ज्या स्त्री शिक्षणासाठी दारं शिक्षणाची खुली करून दिली, आज संपूर्ण समाजामध्ये आपण पाहतो की केवळ त्यांनी या शिक्षणाला सुरुवात केल्यामुळंच आज मोठमोठ्या हुद्द्यावर स्त्रिया गेलेल्या आपणाला पाहायला मिळत आहेत. जर सावित्रीमाई जर शिक्षणाचं कार्य त्यांनी केलं नसतं, स्त्रियांच्या शिक्षणासाठी जर का त्यांनी प्रयत्न केले नसते, तर आज स्त्रिया नेमक्या कुठं असत्या हा स्वतःला प्रश्न विचारायला हवा. या सर्व स्त्रियांनी देखील या माऊलीचे ऋण किमान हा चित्रपट पाहून तरी पूर्ण करावेत असं मला वाटतं. आणि हा शिक्षणाचा वारसा जो आहे या छोट्या बालचमूंना सुद्धा नेमकं कळावं की हे त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षणासाठी कसे प्रयत्न या दोन्ही दाम्पत्यांनी केलेले आहेत. फुले दाम्पत्य हे शिक्षणासाठी खरोखर त्यांचं कार्य आहे. कितीही आपण त्यांचे उपकार आहेत असे इतके प्रचंड मानवजातीवरती की आपण त्याचे परतफेड देखील करू शकत नाही, परंतु त्यांचे विचार मात्र आपण निश्चितच समाजामध्ये रुजवू शकतो. त्यांनी केलेल्या कार्याचा वसा आपण सर्वांना देऊ शकतो आणि त्याच पद्धतीनं ठाम समाजामध्ये या बालचमूंना कसं उभं करता येईल यासाठी आणि त्यांना खरोखर नेमकं शिक्षण कसं असायला हवं हे सांगण्यासाठी आणि हे दाखवण्यासाठी प्रत्यक्ष आम्ही या ठिकाणी सर्व भोळी शाळेतील आमचे जवळजवळ बहात्तर विद्यार्थी, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, काही ग्रामस्थ आहेत, आमच्या सर्व स्टाफ या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. आम्ही फक्त अशाच प्रकारचे चित्रपट नाही तर या इतिहासकालीन सुद्धा बरेचसे चित्रपट आम्ही विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष इथं आणून दाखवतो, कारण आपला हा जो सांस्कृतिक वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, हे विद्यार्थ्यांनी जतन करायला हवं. आणि म्हणूनच अशा प्रकारचे चित्रपट हे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी निश्चितच प्रेरणादायी असतील. यामधून नक्कीच एखादी तरी क्रांतीची ज्योत पुढे आल्याशिवाय राहणार नाही.
अरे वा वा, धन्यवाद सर, खूप छान प्रतिक्रिया दिली.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मॅडम, अ, मी सुजित चव्हाण. अ, थोडक्यात आपला परिचय.
मी राजश्री प्रकाश जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माने कॉलनी.
आपण आज सत्यशोधक चित्रपट पाहण्यासाठी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना इथं घेऊन आलात, तर चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
चित्रपट अतिशय सुंदर आहे. चित्रपट पाहिल्यानंतर अक्षरशः मला पूर्वीच्या लोकांचा पूर्ण हा आतापर्यंत जो काही आपल्या समाजावर जो काही अत्याचार झाला, जे काही झालं त्याचा म्हणजे पुन्हा उजळणी झाली. याच्यामध्ये प्रसंग म्हणजे सांगायचं म्हणजे जे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जे आपल्या अ, गोरगरिबांसाठी जे प्रयत्न केले, अ, शूद्रांसाठी जे प्रयत्न केले, अतिशय खूप छान होते. त्यांनी जी शाळा काढली त्या शाळेमध्ये एक धनगर समाजाचा माणूस स्वतःच्या मुलीला एका पोत्यात भरून शाळेसाठी आणतो, तो प्रसंग अतिशय छान आणि सर्व मुलांनी आमच्या टाळ्या वाजवल्या त्याकरता की हा प्रसंग कुठेही आम्हाला ऐकायला मिळाला नव्हता, परंतु तो प्रसंग आम्हाला इथे माहीत पडला या पिक्चरद्वारे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्योतिबाराव फुले यांनी जे स्त्रियांसाठी केशवपण, अ, शिवाय काही स्त्रियांना मुलं होत नव्हती तर पूर्वीचे लोक काय करायचे, दुसरी लग्न करायचे, परंतु त्यांचं जे वाक्य होतं की जर स्त्रीच्या स्त्रीमध्येच फॉल्ट असू शकत नाही, पुरुषांमध्ये असू शकतो, परंतु असं कोणी मानत नव्हतं आतापर्यंत. आताच्या काळामध्ये ते काय करायचे, पुरुष काय करायचे, पुनर्विवाह करायचे. पण जेव्हा ज्योतिबारावांचे हे वाक्य होते, अक्षरशः माझ्या अंगात रोमांचकारक उभं राहिलं आणि मला खूपच हा पिक्चर आवडला. या पिक्चरमध्ये त्यांनी जो न्याय दिला गोरगरीब लोकांना, अतिशय छान पद्धतीने त्यांनी त्यांनी त्या पिक्चरची सुरुवातच इतकी सुंदर होती की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. आणि खरोखरच या पिक्चरमधून हे सार्थक झाल्याचं मला वाटतंय.
धन्यवाद मॅडम, आपण या ठिकाणी आलात आणि आपल्यासोबत या बालचमूला विद्यार्थ्यांना इथे घेऊन आलात. मुलांवरती चांगले संस्कार या निमित्ताने होतील अशी आपण आशा करूयात आणि थांबूयात. धन्यवाद तुम्हा सर्वांना. Thank you. सुरू. नमस्कार सर, अ, मी प्राध्यापक सुजित चव्हाण. आज आपण अ, सत्यशोधक या चित्रपटाच्या अ, प्रदर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. अ, आपण डॉक्टर सुदर्शन गोरे, आपल्यासोबत शीतल गोरे आणि आपले कुटुंब आज चित्रपट पाहण्यासाठी इथे उपस्थित आहात आणि या चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी आपण खूप अ, सहकार्य पण केलंय मोलाचं. तर चित्रपट आपण पाहून झाल्यानंतर काय प्रतिक्रिया द्याल?
मला असं वाटतं की महात्मा फुलेंचं, बाबासाहेब आंबेडकरांचं जे काय कार्य आहे ते सर्वांना समजण्यासाठी पुस्तकं वाचण्याची खूप गरज आहे. पुस्तकं वाचल्यानंतर हे समजतं. तर मी भरपूर पुस्तकं वाचलेली आहेत. पिक्चरमध्ये जे सांगितलेलं आहे ते पुस्तकात जे लिहिले तेच सांगितले. फक्त ज्या समाजाला पुस्तक वाचायला वेळ नाही किंवा वाचण्याची आवड नाही आहे त्यांनी हा पिक्चर शंभर टक्के पाहावा, जेणेकरून अडीच ते तीन तासामध्ये त्यांच्या आयुष्यातलं फुल नाही फुलाची पाकळी तरी लोकांना समजते. तर हा पिक्चर सर्वांनी जरूर म्हणजे जरूर पाहावा ही सर्वांना मी विनंती करेल. आणि ज्यांना कोणाला वेळ नाही पुस्तक वाचायला त्यांनी हा पिक्चर पाहिला तर त्यांना त्यांचं आयुष्य काय आहे महात्मा फुलेंचं किंवा महामानवांचं तर ते.
संघर्ष.
समजू शकतो, थोडक्यात समजू शकतो, पण कुठल्याही पुस्तकामधून किंवा पिक्चरमधनं त्यांचा संघर्ष वर्णन करता येण्यासारखा नाहीच आहे कधीच तो.
त्यांचा संघर्ष संघर्ष करून.
पण तरी पण फुल आहे फुलाची पाकळी म्हणून एक आपण समजू शकतो.
मी शीतलताई तुम्हाला विनंती करतो, तुम्ही कृपया पुढे या. तुम्ही अ, सावित्रीबाईंचं काम पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटलं या चित्रपट पाहून?
काम तर त्यांचं फार अमूल्य आहे. प म्हणजे त्यांनी जे मनापासून साथ दिली त्यांच्या पतींना, तर ती खरंच आहे.
पतींना. ठीक आहे, धन्यवाद. आपण अ, या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि हा चित्रपट पाहिला. अ, सत्यशोधक टीम कडून मी आपणा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. मी सुजित चव्हाण. आज आपण अ, शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी सत्यशोधक या चित्रपटाच्या स्पेशल शो साठी आमंत्रित अ, आहात. अ, कृपया आपण आपला परिचय करून द्यावा अशी मी विनंती करतो.
नमस्कार, मी सुधीर नेवशे, माझे बंधू भास्कर नेवशे. आम्ही या सरांच्या बो बोलावण्यानुसार आज या चित्रपटाला त्यांचे आलेलो आहोत. त्यांच्या संस्थेने शाहू फुले आंबेडकर विचार मंच यांच्या मार्फत या पिक्चरच्या शाळेतील विद्यार्थ्यांना दाखव दाखवत आहे आणि त्या निमंत्रणाचा आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी इथं आलो. मी सुधीर नेवशे, माजी सरपंच नायगाव. मी सावित्रीबाई फुले यांच्या पाच पाचवे थेट वंशज आम्ही दोघं पण आहोत. आणि या पिक्चरमध्ये आम्ही सत्यशोधक या पिक्चरचे दिग्दर्शक, निर्माते आणि लेखक जळो जळो जळोकर साहेब आणि जळमकर साहेब आणि आप्पा बोराटे दिग्दर्शक यांनी अतिशय उत्कृष्ट मांडणी या पिक्चरची केलेली आहे. खरं तर सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचे विचार तळागाळ तळागाळातील लोकांना आणि विद्यार्थ्यांना रुजू होण्यासाठी या पिक्चरची अत्यंत गरज होती. त्या काळी कशा प्रकारचे समाजाचे विचार होते आणि त्या समाजाच्या विचारांना किती संघर्षाप्रमाणे संघर्ष करून त्यांनी जे त्याच्या संघर्ष करावा लागला त्यांना शिक्षणासाठी याच्यासाठी, तो ह्या पिक्चरमध्ये दाखवण्यात आलेला आहे. समाजाच्या ज्या चाली रूढी आहेत त्या मोडीत काढण्याच्या त्यांनी मनुवादी विचारांच्या जे परंपरा आहेत त्या मोडीत काढण्याच्या मान्य केलेली आहे. आणि या सरांनी आम्हाला इथे आमंत्रित केले त्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद दादा. आता पुढे येतो. बाळा, नाव काय तुझं? बर, कुठला चित्रपट पाहायला आली होतीस तू?
सत्यशोधक.
सत्यशोधक. चित्रपट आवडला?
हो.
काय दाखवलं चित्रपटामध्ये?
सावित्रीबाई फुले आणि ज्योती ज्योती ज्योतिबा फुले यांनी त्यांनी कशी शिक्षणात सुरू केली.
बरं, एका वेळी एकाने सांगा. तुला काय सांग सांगता येईल पिक्चर बघून?
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा कशी सुरू केली.
अरे वा, तुला काय सांगता येईल?
सावित्रीबाई फुले यांनी खूप कष्ट करून व त्रास सहन करून मुलींची पहिली शाळा
बर बर, तू काय सांगशील?
सावित्रीबाई फुले आणि महात्मा मुलींच्या शिक्षणासाठी खूप कष्ट.
बर बर खूप छान. तुम्हा तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. असे चांगले चांगले चित्रपट बघायला या आणि तुम्हाला घेऊन आलेल्या सर्व शिक्षकांचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद. Thank you.
मी शिवाजी चिंतामण मोरे, अं, इथं एस सी कंपनीत कामाला आहे. मी आज हा चित्रपट पाहण्यासाठी इथे आलो. या सत्यशोधक चित्रपटामध्ये एक सीन मला अतिशय भावूक करून गेला, तो म्हणजे अं, सावित्री ज्योतिबा फुलेंनी ज्योतिबा फुलेंनी धर्माची लढाई जर विचाराने करायची असेल तर मी बोलायला तयार आहे असे म्हटले.
तयार.
ते विचाराने जर करायचे असेल मी बोलायला तयार आहे, दंडुक्याने जर कराय करायचे असेल तर ते तुम्हाला सहन होणार नाही.
बरोबर.
आज हे शब्द त्यांचे मला एवढे भावूक करून गेले की खरंच एवढा मोठा माणूस आज शेवटपर्यंत शेवटपर्यंत त्यांना त्यांना लकवा मारलेला असताना सुद्धा त्यांनी लिखाणाचं काम केलं आणि ते लिखाणाचं काम आज आज आमच्या पिढीला ते आमच्या पिढीला ते प्रेरणादायी आहे आणि हे सगळ्यांनी घेतलंच पाहिजे आणि पुस्तकं वाचून पुस्तकातून जे पिक्चर तयार झालेत ते बघितलेच पाहिजे आणि समाजाची आपल्या जी प्रगती केली पाहिजे.
नाव प्रेरणादायी. बरोबर. प्रगती
आणि सर्वांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहिला पाहिजे,
एवढंच बोलून मी सर्वांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच पाहिला पाहिजे,
होय,
त्याशिवाय त्यातलं हे वाटणार नाही.
तर समाधान होईल, नाही तर समाधान होणार नाही.
नक्की नक्की.
Thank you, thank you.
धन्यवाद तुम्हा दोघांचे. धन्यवाद, धन्यवाद.